रामकृष्ण हरी, नर्मदे हर. Narmda Parikrama Gauri Tai Gangawane या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर मी तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन येत आहे, ती म्हणजे की मी आता जी सर्वांना नर्मदा परिक्रमा करायची आहे, तर मी नर्मदा परिक्रमा यात्रा आता चालू करणार आहे. ज्यांची कोणाची नर्मदा पायी परिक्रमा करण्याची इच्छा आहे तर सर्वांना एक विनंती आहे की पहिल्यांदा एक तुम्ही गाडीने यात्रा करा, कारण मीही ज्यावेळेस नर्मदा परिक्रमा सुरुवात केली होती त्यावेळेस पहिल्यांदा मी गाडीने केली होती. तर तुम्हीही पहिल्यांदा गाडीने परिक्रमा करा आणि मग नंतर पायी चालण्याचा आनंद घ्या. तर येत्या मार्च एंडिंगला आणि एप्रिलच्या सुरुवातीला नर्मदा परिक्रमेची मी यात्रा काढणार आहे. तर ज्या कोणाला नर्मदा परिक्रमा करायची आहे, गाडीने परिक्रमा करणार आहे, आनंदानं परिक्रमा करूयात. ज्यांना माझ्या समवेत परिक्रमा करण्याची इच्छा आहे, जसं की वयोवृद्ध असतील, सत्तर पंच्याऐंशी असं वय झालेलं आहे, किंवा ज्यांना कोणाला आजाराचा त्रास आहे, शुगर आहे, बी पी आहे, परिक्रमा करायची आहे पायी पण करण्याची इच्छा आहे, पण काही आजारामुळे काही अडचणीमुळे होत नाही. तर पंधरा ते सोळा दिवसामध्ये आपण नर्मदा पायी परिक्रमा करणार आहोत. तर ज्या कोणाला करण्या पायी परिक्रमा करण्याची इच्छा आहे त्यांनी माझ्याशी लवकरात लवकर संपर्क करा, कारण की मर्यादितच सीट अवेलेबल आहेत, लिमिटेडच सीट अवेलेबल आहेत. तर लवकरात लवकर संपर्क स माझ्याशी संपर्क करा. नर्मदा परिक्रमेविषयी परिक्रमा करणार आहोत. जो नर्मदा पायी परिक्रमे परिक्रमेचा आनंद आहे तो तुम्हाला माझ्यासोबत घेता येणार आहे. अत्यंत शांतपणे आणि आनंदानं आणि आध्यात्मिक पद्धतीने आपण परिक्रमा करणार आहोत. कोणती घाई गडबड नाही किंवा कोणतेही तीर्थस्थळांच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथली घाई गडबड नाही. तुम्हाला व्यवस्थित असं मी मार्गदर्शन करणार आहे नर्मदा परिक्रमेविषयीचं. बऱ्याच म्हणजे महाराष्ट्रातून बरेच मला कॉल आलेले आहेत की ताई तुमच्यासोबत आम्हाला नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे. तर सर्वांची इच्छा मी पूर्ण करणार आहे. कुठंतरी मला पण पुण्य लागू द्या की सर्वांचं एवढं माझ्यावरती प्रेम आहे की ताई सारखे कॉल येत राहतात मला की ताई तुमच्यासोबत आम्हाला नर्मदा परिक्रमा करायची इच्छा आहे, पायी करा. पण जास्तीत जास्त ज्या कोणी वयोवृद्ध असतील किंवा ज्यांना आजार असतील तर यांच्यासाठी खास करून परिक्रमा असणार आहे. बाकीच्यांनी कोणाला संसाराचा व्याप आहे, कामानिमित्त वेळ भेटत नाही, कोणी सरकारी नोकरीचे आहेत तर कोणी प्रायव्हेट आहेत, तर पंधरा दिवसाची तुम्हाला लिमिटेड सुट्टी भेटू शकते. तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, आनंदानं परिक्रमा करूया. तुम्हाला सगळ्या ठिकाणाचा मी आनंद देण्याचा प्रयत्न करेल. तर पुनश्च एकदा सांगेल की ज्या कोणाला नर्मदा परिक्रमा करण्याची इच्छा आहे तर पहिल्यांदा गाडीने परिक्रमा करा.
ती पण एक चांगलीच यात्रा आहे. पायी परिक्रमाचा आनंद नंतर घ्या, पण पहिलं गाडीने करा, कारण मीही सुरुवातीला परिक्रमा केली होती, तर ती गाडीने केलेली होती. तर तुम्हाला जे परिक्रमेविषयीचं जे मार्गदर्शन असेल, कसं जायचं, कुठून जायचं, किती खर्च लागेल, किती दिवस लागतील, काय काय आहे, सगळं तुम्हाला मी कॉन्टॅक्टवरती सांगेल. मला तुम्ही सर्वांनी संपर्क करा. तर चला पुनश्च एकदा सांगते की ज्यांना कोणाला पायी परिक्रमा करायची आहे तर त्यांनी माझ्याशी संपर्क करा. आपण लवकरात लवकर जाऊयात आणि लवकर मला संपर्क करा, कारण की मर्यादितच जागा आहेत परिक्रमेला जाण्यासाठी, कारण तमाम पूर्ण महाराष्ट्रातून मला फोन येत आहेत परिक्रमेसाठी. तर आपण ट्रॅव्हल्सने करूयात परिक्रमा गाडीने. तर पूर्ण महाराष्ट्रातून मला एवढंसं चांगलंसं सपोर्ट भेटतोय. तर मी ठरवलं होतं की सर्व सगळेजण मला म्हणतात परिक्रमा करायची, तुमच्यासोबत परिक्रमा करायची. तर मी म्हटलं आता सत्तर ऐंशी वर्षाचे आजोबा आजी आहेत किंवा ज्यांना आजार आहेत त्यांना तर माझ्यासोबत पायी परिक्रमा करता येणार नाही, पण त्यांची इच्छा होती माझ्यासोबत परिक्रमा करण्याची. चला म्हटलं गाडीने तरी का त्यांना नेऊ, तेवढाच आनंद भेटेल त्यांना. तर चला, ज्यांना कोणाला परिक्रमा करायची आहे पुनश्च एकदा सांगते, मर्यादितच जागा आहे, लवकरात लवकर मला संपर्क करा आणि आपण निघूयात परिक्रमेच्या यात्रेसाठी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.